नमस्कार. आता भूमीला तर रागिणी आणि त्या चौधरीकडून स्पष्ट असं कळालेलं असतं की तिचं बाळ हे जिवंत आहे. त्यानंतर आता भूमीने रागिणीची जणू फरफटत खेचत हॉलमध्ये वरात काढलेली असते आणि तिला धमकावलेलं असतं, रागिणी पटवर्धन, एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या बाळाला जर काही झालं ना तर तुझी चामडी सोलून काढीन. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, भूमी बास कर आता, तुला कळलंय ना तुझं बाळ जिवंत आहे, मग तुझं बाळ तुला भेटणार. असं म्हटल्यावर आता थेट भूमी म्हणत असते, भेटणार नाही, मला आजच्या आज आणि आत्ताच्या आत्ता माझं बाळ माझ्याकडे हवंय. त्यावर लगेचच आता चौधरी म्हणत असतो, रागिणी मॅडम, अहो चला ना, आपण त्या बाईकडे ठेवलेलं बाळ या भूमी मॅडमना देऊया ना. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, ठीक आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रागिणी, चौधरी, आकाश आणि भूमी असे चौघ आता अमोलीच्या घरी, म्हणजे अमोलीच्या घरामध्ये आलेले हे चौघजण पाहून अमोली आता लगेचच एका कोपऱ्यात जाऊन बाळाला घेऊन लपते. अशातच आता अमोलीचा नवरा समोर येतो आणि लगेचच आता रागिणी म्हणत असते, ए शाण्या, बाळ कुठं आहे? त्यावर लगेचच आता अमोलीचा नवरा म्हणत असतो, ए रागिणी पटवर्धन, इथे आली आहेस ना तर व्यवस्थित बोलायचं मानात. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, मान बिन गेला खड्ड्यात, लवकर सांग तुझ्या बायकोला बाळ घेऊन बोलवायला. त्यावर मात्र आता अमोलीचा नवरा म्हणत असतो, मी मात्र तुझं काही एक ऐकणार नाहीये, कारण तू एक नंबरची पाताळयंत्री बाई आहेस, तू कधीही काही करू शकतेस. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, पारितोष प्लीज तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका, पण तुम्ही अमोलीला बाळ घेऊन बोलवा. त्यावर मात्र आता पारितोष म्हणत असतो, भूमी तुला स्पष्ट सांगितलं होतं ना माझ्या या घरामध्ये प्रवेश करायचा नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी म्हणत असते, तू तू एक गोष्ट लक्षात ठेव पारितोष, तू ज्या बाळाला मंदिराच्या बाहेरनं उचललंयस ना ते बाळ दुसऱ्या कोणाचं नाही तर भूमीचं आहे, आणि मी स्वतः हॉस्पिटलमधून त्या बाळाला उचलून मंदिराच्या बाहेर ठेवलं होतं आणि तेच बाळ तू उचललंयस. त्यामुळे जर जास्त वेडेवाकडे घेणार असशील ना तर थेट पोलिसांना घेऊन इकडे येईन आणि बाळ चोरल्याचा आरोप तुझ्यावर टाकीन. त्यावर मात्र आता पारितोषला कळून चुकलेलं असतं, जास्त शहाणपणा करून चालणार नाहीये, कारण ही बाई रागिणी जे काही बोलत आहे ते तर 100% खरं आहे, आणि जर मी काही ऐकलं नाही आणि या बाईने पोलिसांना जर सांगितलं आणि पोलीस आले तर ते बाळाला भूमीकडे देतीलच, पण आम्हा दोघांना बाळ चोरल्याच्या आरोपाखाली कायमस्वरूपी तुरुंगातही टाकतील आणि हे असं सगळं होऊ नये म्हणून लगेचच आता पारितोष म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी आणतोय बाळाला. आणि लगेचच पारितोष आता घरात असलेल्या बेडरूममध्ये जातो, पण बेडरूममध्ये अमोली नसते. अशातच आता पारितोष म्हणत असतो, अमोली बेडरूममध्ये नाहीये. आणि लगेचच आता तो हॉलमध्ये येतो. त्यावर लगेचच भुई म्हणत असते, पारितोष काय झालं? त्यावर पारितोष म्हणत असतो, अमोली बेडरूममध्ये नाहीये. तर आता रागिनी म्हणत असते, दीडशाण्या जा बघ जा कुठे बाल्कनीत असेल. आणि लगेचच आता पारितोष संपूर्ण बाल्कनी वगैरे चेक करतो, पण अमोली कुठे सापडत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी म्हणत असते, दीडशाण्या आम्ही इकडे येणार याची खबर तुला आधीच लागली होती की काय? सांग लवकर, बाळाला आणि त्या तुझ्या बायकोला अमोलीला कुठे लपवलेस तू? त्यावर आता पारितोष म्हणत असतो, मी कुठेही लपवलेलं नाहीये. आणि तुम्हाला एक सांगू का, तुम्ही यायच्या 5-10 मिनिटं आधीच अमोली इथे होती. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमीला राहवत नाही आणि लगेचच भूमी त्याच घरात अमोली आणि बाळाचा शोध घेऊ लागते. त्याच दरम्यान तिला जाणवतं एका एका कोपऱ्यामध्ये बरंचसं असं सामान ठेवलेलं आहे आणि त्या सामानामध्ये काहीतरी आवाज येतोय. लगेचच आता भुई म्हणत असते, आत्या जरा इकडे या. आणि लगेचच आता तिथली भांडी काढण्यात आलेली असतात, तर पाठीमागे बाळाला घेऊन अमोली लपलेली असते. लगेचच आता रागिणीने त्या अमोलीला खेचत बाहेर काढलेलं असतं आणि तिच्या हातातलं बाळ भूमीच्या हातात देत म्हटलेलं असतं, काय गे दीडशाणे, इथं कोपऱ्यात लपली आहेस तू? तुला काय वाटलं आम्ही तुला शोधू शकत नाही? पण लक्षात ठेव, तुला तर चांगलंच माहिती आहे की हे बाळ तुझं नाहीये, मग तुझी हिंमतच कशी झाली एका आईपासून हे बाळ लपवण्याची? त्यावर लगेचच आता पारितोष म्हणत असतो, रागिणी पटवर्धन, तुम्हालाही चांगलं माहिती आहे या बाळाला आम्ही किती लळा लावलाय, तो त्यानेही आम्हाला किती लळा लावलाय. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, ते काय असेल ते गेलं चुलत, त्याच्यापेक्षा आम्हाला काही घेणं देणं नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी त्या बाळाला जवळ घेते आणि त्याचे पापे वगैरे घेत असते. भूमी म्हणत असते, माझं बाळ माझं बाळ. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी म्हणत असते, हे बघ भूमी, आता बाळ तुझ्या ताब्यात दिलं आहे, यापुढे बाळाची संपूर्ण जबाबदारी आता तुझी. त्यावर लगेचच आता रागिणीला तिथे असलेला आकाश म्हणत असतो, आत्या एक गोष्ट लक्षात ठेव, तुला असं वाटत असेल बाळाला तू आमच्या ताब्यात दिलंस, पण लक्षात ठेव इथून तुझ्या पापाला आता सुरुवात झाली आहे. तुला तर पोलिसात दिलंच पाहिजे, कारण जर एवढं सगळं तू घडवून आणलं नसतंस तर आज मात्र सगळं सुरळीत चाललं असतं. एवढ्या दिवस आम्ही आमच्या बाळापासून लांब राहिलो नसतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पारितोष म्हणत असतो, आकाश तू अगदी बरोबर बोलतोयस, या बाईला तर कायमस्वरूपी पोलिसात दिलंच पाहिजे, कारण या बाईने नको तेवढे पाप करून ठेवले आहेत. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय समोर असलेल्या चौधरीला पाहत पारितोषने त्याला चांगलेच फटके दिलेले असतात, कारण हाच एक मेन माणूस आहे ज्याच्यामुळे हे सगळं घडलंय असं आता पारितोषला वाटत असतं. आणि मग पारितोषला चांगलंच.
चौधरीला बमकवल्यानंतर आता पारितोषला चौधरी म्हणत असतो, साहेब मला माफ करा, मी तर फक्त एक प्यादा आहे. याच रागिणी पटवर्धनने मला हे सगळं करायला भाग पाडलं आहे. मला फक्त तिने पैशाचं आमिष दाखवलं. काय करू साहेब, तुम्हीच सांगा ना. मी तर एक साधारण माणूस आहे, पैशासाठी काहीही करायला तयार होईन, कारण माझी परिस्थिती तशी आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाशला आता शेवटी भुई म्हणत असते, आकाश मला आता आणखी काहीच नकोय, आपलं बाळ मिळालंय, आपण इथून निघूया. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पारितोषला अमोली म्हणत असते, पारितोष काहीतरी कर ना, माझं बाळ माझ्याजवळ पाहिजे मला. त्यावर आता पारितोषला अमोलीला समजवावं लागतं, पण अमोली काही केल्या समजवून ऐकायला तयार नसते. ती म्हणत असते, माझं बाळ मला हवंच आहे, तू काही कर पारितोष. त्यावर पारितोष म्हणत असतो, ठीक आहे, आज भूमी बाळाला घेऊन चालली आहे ना, काही दिवसांनी आपण तिच्याकडे जाऊया, बाळाला भेटूया. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, नाही, काही गरज नाहीये तुम्ही आमच्याकडे यायची. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश असं काय करतोयस तू? अरे ती सुद्धा एक आईच आहे ना, इतक्या दिवस तिने बाळाला सांभाळलंय ना, मग तिला आपल्याकडे आलेलं तू नाही कसं म्हणू शकतोस, येऊ दे तिला. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, पारितोष पाहिलंस का, तुझी बायको तर माझ्या बाळाला माझ्या बायकोकडे द्यायला तयार नव्हती, पण माझ्या बायकोचं मन बघ किती मोठं आहे, ती एवढंही म्हणते की तुम्ही हवं तेव्हा या भेटा. पाहिलंस म्हणजे माझी बायको किती श्रेष्ठ आहे. असं आता आकाशने म्हटल्यावर लगेचच पारितोष म्हणत असतो, आकाश खरं आहे तुझं, भूमी सगळ्यात वेगळीच आहे, शेवटी ती आई आहे. आणि अशातच आता अमोली म्हणत असते, भूमी मला माफ कर, मी समजू शकले नाही, पण मी तरी काय करू, मी सुद्धा आसुसलेली आहे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी रागिणी आता तिथून पळत असते. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, आत्या कुठे पळतेस तू? हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू फार काळ जास्त वेळ पळू शकत नाही हे तुला सुद्धा माहिती आहे, मग पळून स्वतःला दमवतेस का तू? आणि तुझ्या मागे आता कुत्रेच लावतो मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते येत्या काळामध्ये नक्की समजवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.